अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार, तर सगळ्या स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. तर गुरुवार म्हटलं की स्वामी सेवा करायला आपल्याला जास्त अजून उत्साह येतो, आपण जास्त मन लावून स्वामींची सेवा करत असतो, कारण गुरुवार हा स्वामींचा वार आहे, आपल्या गुरूंचा वार आहे त्यासाठी. तर गुरुवारी अशा काही गोष्टी आहेत त्या आपल्याला आवर्जून करायच्या असतातच. तुम्ही इतर वेळी नाहीत करत, पण गुरुवारी नक्की ह्या गोष्टी करत जा. तरी काय होतं, त्या काय आहे त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत, त्याची मी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, स्वामींची सेवा, स्वामींचा वार म्हटलं की गुरुवार, आणि आपण स्वामींचे सेवेकरी आहोत, त्याच्यामुळं आपण गुरुवारी हे कामं आवर्जून केलेच पाहिजे न चुकता. आणि हे घरातल्या घरातच आहेत, आपल्या कुठे बाहेर वगैरे जायची गरज नाही आहे. पण याने काय होतं की आपल्या घरामधलं आपल्या घरातलं वातावरण एक सात्विक वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होत असतं. पूर्ण घरातली निगेटिव्हिटी आपली जात असते. घरात काही दोष असले तर ते सुद्धा घराच्या बाहेर जातात. घरात एक सात्विक वातावरण आपल्या निर्माण हो निर्माण होतं आणि त्याचबरोबर आपल्या गुरूंची अखंड कृपा म्हणजे स्वामींची अखंड कृपा आपल्यावर प्राप्त होत असते. आपले गुरु आपल्यावर खुश होत असतात. आपल्याला बघा, सर्वप्रथम आपण जेव्हा सकाळी गुरुवारी उठतो त्यावेळेस सकाळी महिलांनी सकाळी आपण स्व आपलं स्वतःचं आवरल्यावर, आंघोळ वगैरे सगळं झाल्यावर आपण जेव्हा देवपूजा करतो त्यावेळेस महाराजांची तुमच्या देवघरामध्ये मूर्ती असेल तर मूर्तीचा आवर्जून गुरुवारी अभिषेक करायचा, पंचोपचार. इतर वेळी नाही केला तरी चालतो, पण गुरुवारी नक्की करत जा. त्याच्यानंतर अभिषेक केला की मूर्ती नसेल तर फोटो वगैरे स्वच्छ पुसून महाराजांची पंचोपचार पूजा करायची. त्याच्यानंतर महाराजांना पिवळ्या कलरचे फुलं व्हायचे. त्याच्यानंतर महाराजांना महाराजांची आरती करायची आणि जे यथाशक्ती जो काही स्वयंपाक केलेला आहे तो दाखवायचा गुरुवारी. इतर वेळेस नाही दाखवला तरी काही हरकत नाही, पण गुरुवारी हे कामं नक्की करत जा. तसं तर रोज महाराजांना नैवेद्य, त्याच वेळेस सकाळी आपण ज्यावेळेस चहा पितो त्यावेळेस महाराजांना दूध हे दाखवलंच पाहिजे, कारण आपण जे खातो ते आपण आपल्या गुरूंना पण दिलं पाहिजे. यांनी आपल्या अन्नातले दोष कमी होत असतात. त्याचबरोबर महाराज आपल्या घरी जेवत असतात आणि तो प्रसाद सगळे घरातल्या मिळून सगळ्यांनी खायचा असतो. तर हे करायचं. त्याच्यानंतर दरवाजाला हळदीचं लेपन करायचं, कारण पिवळा रंग हा गुरुशी निगडीत असतो. त्याच्यामुळं ग दरवाजा स्वच्छ, मेन दरवाजा पुसून घ्यायचा. दरवाजाचा मेन दरवाजाचा उंबरठा जो असतो त्याला स्वच्छ पुसून घ्यायचं, गोमूत्र वगैरे टाकून, आणि त्याला हळदीचं लेपन करायचं दर गुरुवारी. त्याच्यानंतर उंबरठ्याची पंचोपचार पूजा करायची. त्याच्यानंतर आपण स्वतः स्वामींचे सेवेकरी आहोत आणि एवढी मोठी पदवी आपल्याला मिळाली आहे मिळाली मिळालेली आहे. त्यासाठी गुरुवारी आपण स्वतः आपलं गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी आपल्या होण्यासाठी आपण पिवळ्या कलरचे वस्त्र आपण परिधान करायचे. भले साडी घाला, ड्रेस घाला, पुरुष असतील तर पूर्ण पुरुषांनी शर्ट वगैरे जे काही असं घालता तुम्ही ते पिवळ्या कलरचं घालायचा प्रयत्न करा गुरुवारी, कमीत कमी गुरुवारी. त्याच्यानंतर महाराजांच्या त्या त्याचबरोबर इतर वेळेस तुमच्याकडून काही सेवा होत नाही तर गुरुवारी महाराजांची स्वामी चरित्र सारामृतमधले तीन अध्याय किंवा पूर्ण सारामृतचं एक पारायण गुरुवारी कमीत कमी गुरुवारी तरी करायचं. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप अकरा माळी याचा, त्याच्यानंतर अकरा वेळेस तारक मंत्राची सेवा घ्यायची. जवळपास केंद्र असेल, मठ असेल तर तिथे जाऊन महाराजांच्या दिवसभरातून तीन आरत्या होत्या, त्रिकाळ आरती केंद्रामध्ये होते, त्याच्यामुळं एक तरी आरती केंद्रात जाऊन अटेंड करायची. आरतीला आपण आपली हजेरी लावायची. बघा, हे आपण गुरुवारी जर आपण हे जर सगळे कामं जर केले तर आपल्यावर गुरूंची अखंड कृपा प्राप्त होत असते. आपला गुरुबळ स्ट्रॉंग होत असतो. गुरुची पाठबळ आपल्या पाठीशी जर असेल तर देवसुद्धा आपलं काही वाकडं करू शकत नाही. इतकं गुरूंमध्ये ताकद असते. त्याच्यामुळं आपला गुरु जो आहे तो आपल्यावर आपलं गुरुबळ कसं स्ट्रॉंग होईल याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आणि कमीत कमी गुरुवारी का होईना तुम तुम्ही ह्या हे कामं नित्यनियमाने करायचे आहेत. त्याच्यानंतर बघा, रोज आपण हे कामं तर करायलाच पाहिजे. म्हणजे महाराजांचा महाराजांना देवघरामध्ये नैवेद्य झालं, त्याच्यानंतर महाराजांची आरती झाली, कारण रोज के केंद्रात जाणं शक्य प्रत्येकालाच नसतं. त्याच्यामुळं देवघरामध्ये महाराजांचा फोटो असतो किंवा मूर्ती असते, रोज तिथे महाराजांना नैवेद्य दाखवायचा, महाराजांची आरती करायची. त्याच्यानंतर महाराजांचं तुम्हाला माळ घेऊन जर तुम्हाला जप होत नाही तर देवपूजा झाली की अगदी पाच मिनटं फक्त खाली आसन घेऊन फक्त ध्यान म ध्यान करून महाराजांचं नामस्मरण जर केलं तर तीसुद्धा सेवा लाख मोलाची असते. त्याच्यामुळे पूर्ण दिवस तुमचा आनंदाचा जातो, पूर्ण दिवस चांगला जातो, कोणती अडीअडचणी न येता तुमचा दिवस संपत असतो. त्याच्यामुळे हे पूर्ण सेवा आप त्याच्यामुळं आपण गुरु आपले स्वामी समर्थ महाराज आपले गुरु आहेत, त्यासाठी आपण त्यांच्यासाठी ह्या गोष्टी नक्कीच केल्या पाहिजे. तर बघा, तुम्हाला इतर वेळेस काही होत नाही आहे तर कमीत कमी गुरुवारी का होईना हे नियम नक्कीच पाळत जा. तुमच्या आयुष्यामध्ये इतकं तुमचं चांगलं होईल, कारण गुरुचं पाठबळ आपल्या पाठीशी राहतं, आपलं गुरुबळ स्ट्रॉंग होत असतो. त्यासाठी आपलं आयुष्यामध्ये आपल्याला जे काही गोष्टींची कमी आहे किंवा ज्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये होत नाही आहे, काही गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आपण प्रयत्न करतो पण त्या पूर्ण होत नाही, यश यशस्वी त्या गोष्टीमध्ये होत नाही, काही कामं अडचणीत आहेत, कामं काही पूर्ण होत नाही आहेत, हे सगळे ज्या काही छोटे मोठे प्रॉब्लेम आहेत ते सगळे दूर होतात.
अशक्य ही शक्य करतील स्वामी, कारण स्वामी आपले गुरु आहेत. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपण सुद्धा त्याचा विचार नाही केला अशा गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. त्याच्यामुळे गुरुवारी कमीत कमी हे कामं नक्की आवर्जून करत जा. तर आता ह्या गुरुवारी तुम्हाला नाही करणं झालं तर पुढचा गुरुवारी नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.